बारा जून दोन हजार पंचवीसचा दिवस. Air India A I one seven one अहमदाबादहून उड्डाण घेत आहे. दोनशे एक्केचाळीस प्रवाशांच्या स्वप्नांना पंख लावण्याची तयारी, परंतु काही क्षणातच त्या स्वप्नांना काळाच्या तडाख्यानं धुळीचं बनवून टाकलं. प्रत्येक प्रवाशाचं आयुष्य अगदी एखाद्या सिनेमाच्या स्क्रिप्टसारखं. दीपक पाठक, एअर इंडियाचा एक सेवाभावी क्रू मेंबर. टेकऑफ आधी आईला पाठवलेला तो शेवटचा मेसेज, आई मी निघालोय, पोहोचल्यावर सांगतो. परंतु तो संदेश आता एक विरहाच्या प्रमाणात तिला दरवाजाकडे बघत बसण्याचं कारण बनलाय. एक आई उरून एक आशेचा ठसा. डॉक्टर कोमी व्यास आणि कुटुंब. नव्या आयुष्याच्या सुरुवातीसाठी त्यांनी हातात हात घालून टेक्यास नोकरी सोडली होती. तीन मुलं, एक मोठं स्वप्न. ते सर्व स्वप्न एका सेल्फीमध्ये बंद आणि ती सेल्फी आज केवळ आठवतीये. महादेव आणि आशा पवार, सांगोला तालुक्याच्या हातीद गावातील ही सोपी पण समृद्ध स्वप्नांची जोडपी. लंडनमध्ये मुलाशी भेटण्याच्या आनंदानं त्यांच्या चेहऱ्यावर प्रकाश होता, पण काळानं त्यांचं हे स्वप्न लुटलं. रंजिता आर नायर, केरळमधील हुशार नर्स, मेहनती, स्वप्नांच्या मागे जाऊन नव्या आयुष्याची बांधणी करणारी. सत्य आहे की ओमानपासून लंडनपर्यंतचा प्रवास तिला पूर्ण करू दिला नाही. खुशबू राजपुरोहित, फक्त पाच महिन्यांचा नवविवाहित संसार. सुखाच्या पाळऱ्यावर पहिल्यांदाच पतीला भेट घेऊन जाणारी ती, मात्र वेळेनं ती भेटही अर्धवटच ठेवली. शुभ आणि शगुन मोदी, उदयपूरचे दोन नीरव स्वप्न. सहलीची तयारी, संपूर्ण आनंदातले एक मजेशीर दिवस. परंतु हा प्रवास अखेरचा होता हे दुर्दैवच होतं. रोशनी सोनघरे, डोंबिवलीची ती तेजस्वी फ्लाईट क्रू सदस्य. फ्लाईट क्रूच्या पंखावरून स्वप्न उडणार इतकी आत्मविश्वास असणारी, पण त्या आत्मविश्वासाला काळाच्या हातानं सुखावलं. बारा जून दोन हजार पंचवीस ही तारीख आता केवळ कॅलेंडरमधली एक नोंद राहिलेली नाही. ती एक जखम आहे, खोलवर गेलेली, कोरलेली आणि काळजात घर करून बसलेली. या अपघातात जीव गमावलेले फक्त प्रवासी नव्हते, ते कोणाची लेकरं होती, कुणाचे जोडीदार, कुणाचं स्वप्न, कुणाचं सर्वस्व. प्रत्येक जखम भरते, पण काही आठवणी कायम राहतात. ही कहाणीही तशीच, काळजावर कोरलेली एक अमर आठवण. Bureau report, Maharashtra news twenty four.